आणि आपण चाललोय बारूळ हे ठिकाण बघण्यासाठी. आणि खूप मोठं रहस्य आहे मित्रांनो, हे पाहिल्यानंतर अंगावर काटा येईल तुमच्या. तर मित्रांनो, महाराज आपल्याला रहस्यमय बारूळ नावाचं ठिकाण दाखवणार आहेत. तर रहस्यमय बारूळ नावाचं ठिकाण बघण्यासाठी आता आपण महाराजांसोबत चाललेलो आहोत आणि तिथं जाण्यापूर्वी हात पाय धुणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, महाराजांच्या मागं आपण सध्या चाललेलो आहोत बारूळ नावाचं ठिकाण बघण्यासाठी. रहस्यमय आहे, काल्पनिक आहे, पौराणिक आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय तर वेगळ्या पद्धतीचं नक्कीच बघायला मिळेल. आणि देवाची अशी ग्राउंड लेवलला माहिती सर्वप्रथम आपण pandharpur saty darshan या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देत आहोत.
आणि सगळ्याचा मिळून हे कसं आहे हिसाब आहे.
डोंगर पहा,
हे मंदिर जे आहे ना सगळ्यांचा हिसाब आहे.
पाहू शकता मित्रांनो, हा डोंगर आहे.
आणि ह्या डोंगराच्या खालच्या पायथ्यास हे बारूळ आहे आणि महाराज आपल्याला तिथं घेऊन चाललेले आहेत.
पंढर
ते लोकेशनवर आपण आता पोहोचतोय. जवळपास लोकेशनच्या जवळ आपण आलेलो आहोत आणि बारूळ आपण बघणार आहोत. आणि ह्याचं काय रहस्य आहे ते महाराज आपल्याला नक्कीच सांगणार आहे. तर अशा प्रकारे जाताना तुम्ही पाहू शकता महादेवाच्या वाहनाचे असे वारूळ इथं आहेत आणि आपण चाललोय बारूळ हे ठिकाण बघण्यासाठी. आणि खूप मोठं रहस्य आहे मित्रांनो, हे पाहिल्यानंतर अंगावर काटा येईल तुमच्या. अशा प्रकारे पिंडीचा आकार आहे याला, तुम्ही पाहू शकता. आणि हे काल्पनिक आहे, रहस्यमय आहे आणि खूप जुनं आहे
महादेवाच्या अगोदरच आहे याला कायमचं, म्हणजे महादेवाचं पहिले पा आंघोळीला सोय आणि नंतर तिथलं पा मंदिराचं तयारी.
इथं. अरे बापरे,
आंघोळ आंघोळ पाहिजे का नको, पाणी पाहिजे का नको?
हो, देव इथं आंघोळीला कर येत होते असं यांचं म्हणणं आहे.
असं
तर यांनी महाराज आतमध्ये चाललेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
आपण जाण्याचा प्रयत्न करूया.
हे किती खोल आहे महाराज?
आहे की स्वतः दहा पंधरा फूट आहे. दहा
तर ह्याला पिंडीचा आकार आहे आणि हे रहस्यमय आणि पौराणिक आहे. तर पिंडीचा आकार असणार हा बारूळ, तर याचा इतिहास नेमका काय आहे महाराज?
याचा इतिहास अहिल्याबाई होळकरांच्याच काळातलं हे झालेलं,
अहिल्याबाई होळकरांच्या काळात हे बांधले गेलेलं बारूळ आहे.
बांधलेलं बा बांधलं गेलेलं तर तेच टायमातलं हे रहस्य आहे ना.
बर, हे वापर
कारण का हे कसं की आपण बघतो ह्याच्या बाजूला कुठं येळापूर बाजूला बघतो आपलं अहिल्याबाई होळकरांच्या बा बारवा आहेत.
हा हा आहे आहे हो हो
तसंच त्या टायमाला इकडून अहिल्याबाई गेलेले, त्या टायमाला हे बारवा होतच गेलेले आहेत ना.
बरोबर.
कारण का तशीच ही बारू आहे ना, हिच्यापेक्षा अजून ती बारू आहे ते खालून असे असं खालून जाय पुढची आहे ते असे खालून जायचं आणि मोर्चा मग बारू दिसते.
अच्छा, ते पुढचे आहे ते. मित्रांनो, रहस्यमय ठिकाण आहे, नक्कीच तुम्ही इथं भेट द्या.
हां,
भरपूर लोक या इथं या मंदिराला सहकार्य करा. अशा ठिकाणी येणं गरजेचं आहे. प्रसिद्ध ठिकाणी आपण नक्कीच जातो, पण देव डोंगरात येऊन बसलाय, देवाला आपण भेटलंच पाहिजे.
त्याला भेटलं की आपण त्याला भेटल्यासारखंच आहे. हो, तो तो आपल्याला भेटला, आपल्याला भेटल्यासारखाच वाटणार होतो ना.
हो, मग देवाला भेटणं म्हणजे, आणि इथं महाराज अगदी योग्य पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन करतील.
हो, कुणाच्या काही अडचणी असेल भेटणे असेल तर ते हिच्या फक्त भगवंताला बोलून गेला की त्याची अडचण दूर झाली पाहिजे.
आता महाराज आपल्याला
आणि फक्त हे गंगेचं पाणी न्यायचं, पुजायचं फक्त आपल्या कळसात ठेवून. तुम्हाला नाही फरक पडला तर मला सांगा.
पुढचं बारोळ महाराज आपल्याला दाखवणार आहेत, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. पुढचं बारोळाकडे आपण आता चाललेलो आहोत.
जायचं
महादेवाच्या पाठीमागं जे बारोळ आहे ते बघण्यासाठी आपण तिथं चाललेलो आहोत. तर व्हिडिओ मित्रांनो रहस्यमय, काल्पनिक, पौराणिक म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही आणि अंगावर काटा येईल असा हा व्हिडिओ आहे. तर पुढच्या बारोळाचा विषय खाली आतमध्ये चालत जायचा विषय आहे. तर तुम्हाला सत्य दर्शन दाखवण्यासाठी आपण अशा प्रकारे डोंगर पायथ्याला घाटाच्या परिसरात असलेल्या एका प्रसिद्ध मंदिरात पशी आलेलो आहोत. आणि इथं असं म्हटलं जातं की इथं काही मागा तुम्हाला मिळणार, फक्त प्रामाणिक गोष्ट असलीच पाहिजे. बाकी तुमचं काम चालू
तर मित्रांनो, आपण आणखीन एक बारूळ बघणार आहे आणि ते बारूळ आपल्याला महाराज दाखवणार आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा.
जेवण बरं बरं. जोडीदार नाही आला? हां, जोडीदार म्हणलं नाही आला.
पाहू शकता मित्रांनो, आसपासचा परिसर सगळं डोंगराळ भाग आहे, घाट परिसर आहे आणि डोंगराच्या पायथ्याला येऊन भगवंत वसलेले आहेत.
पाहू शकता मित्रांनो, हे म्हसवड रोड आहे.
पाचशे फूट नेलं तरी फलांना पाणी नाही, पण इथं माझ्या वरतीवर पाणी आहे. हो, त्याची कृपा असल्याशिवाय आहे काही
महादेवाची कृपा आहे सगळी.
म्हणून मी आहे.
भोले बाबांचा
जय
व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आपण आणखीन एक बारूळ बघण्यासाठी चाललो आहे.
बाबांची चप्पल लई भारी आहे. कसला
पाहू शकता मित्रांनो, या साईडला पण एक वारुळ आहे. चला आपण महाराजांच्या सोबत जाऊयात आणि आपल्याला आणखीन एक बारूळ दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो.
हे म्हणजे हे अति puratan Barve आहे.
हे आहे puratan बारूळ असं महाराज सांगत आहेत.
आहे का बघा, तिला खालून जावं लागतं वाकून. हं? बरोबर. हं? हं?
काय नाही. तर महाराज आतमध्ये चाललेले आहेत मित्रांनो. आता पाहू शकता तुम्ही, अहिल्यादेवी होळकर यांच्या काळातील हे बारूळ आहेत.
त्याच्यामध्ये पाणी भरपूर आहे.
पाणी भरपूर आहे. मधमाशी.
पाहू शकता मित्रांनो, हे बारूळ खूप पौराणिक बारूळ आहे हे.
पिंड्याचा आकार आहे याला बी.
हो.
असंच होतं तिथं पण. हम्म बरं काय बोलते.
ते ते
पाहू शकता मित्रांनो, त्या काळातील अशी दगडावर लिहिलेली शिलालेख.
आता ओळखणारच ओळखणार त्यातमध्ये कसं आहे काय आहे ते जुना मुरीमधला ह्याच्यामधला आपल्याला काय सांगता येते यात काय सांगता येत नाही ना, बरोबर आहे का नाही?
पहा.
तिकडल्या बाजून बघा बरं आहे का इकडे काय दिसतंय का ह्या बाजूला लिहिलेलं काय?
ओके.
तर महाराजांनी माहिती दिल्याबद्दल खरंच महाराजांचे आभार. आणि या मंदिरांना लाईटी लाईटीच्या सुविधा पूर्ण होण्याची खरंच गरज आहे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ते नक्कीच पूर्ण होतील. महाराज, आशीर्वाद राहू द्या.
जय सियाराम.
अशा प्रकारे पिंडीचा आकार आहे याला.